नमस्कार, MEGHA KITCHEN RECIPESमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मिरची भजी करून दाखवणार आहे. अशा मोठ्या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चांगल्या ताज्या मिरच्या आहेत, स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आणि मी पूर्ण अख्ख्या मिरचीची करून नाही दाखवणार आहे. मी एका मिरचीचे 3 तुकडे केलेले आहेत, म्हणजे ते चांगले फ्राय पण होतात आणि सोपं पण जातं. नाही तर एका बाजूने भाजली तळते आणि दुसऱ्या बाजूने परतायला गेलं थोडीशी वाकडी होते, परतत नाही पटकन, असं होतं काहीतरी. म्हणून मी ह्याचे 3-3 तुकडे केलेत आणि त्याच्यातल्या काहीशा बिया काढलेल्या आहेत आणि थोडंसं मिठाचं एक बोट प्रत्येक मिरचीमध्ये लावलेलं आहे, म्हणजे भजी खाताना अळणी नाही लागली पाहिजे मिरची, तर थोडंसं मीठ असं लावून घेतलं आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. इथे मोठी एक वाटी मी बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिरच्यांना कोटिंग होईल इथपर्यंत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकते. बेसन पीठ फ्रेश आहे, जास्त त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे काही नाही आहे, तरी पण आपण असं हाताने थोडंसं करून घेऊया, नाही तर मग चाळून घ्यायचं. आणि आता ह्याला थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे पीठ. कोटिंग झालं पाहिजे मिरच्या, एकदम पातळ नाही किंवा खूप घट्ट नाही असं करायचं आहे आपल्याला. आता कसं पावसाळा सुरुवात झाली, बटाटा भजी, कांदा भजी, मिरची भजी खावीशी वाटतात अशी, मधल्या वेळेत असू दे किंवा सकाळच्या वेळेत असू दे, आपण अशी करून खातो. तर ही मिरची भजी खूप छान लागतात. आता भरूनही मिरची भजी करतो आम्ही, पण हे असंही खूप छान लागतं. भरून करायचं असेल तर त्याला सारण शेंगदाणा कूट, बटाटा, थोडंसं लिंबाचा रस असं भरावं लागतं. आणि ही पटकन होणारी आहेत, म्हणजे जास्त ह्याला वेळ नाही लागत. मग कधीतरी अशी बनवतो, कधीतरी तशी बनवतो. ह्याला आता थोडंसं पाणी घालून अजून मी पातळ करून घेते. एवढं पाणी बरोबर झालं आहे बघा, अर्धा कप पाणी लागलं, नाही साधारण 1 कप पाणी लागलं आपल्याला. 1 ग्लास घेतलं होतं मी, अर्धा ग्लास पाणी लागलं आहे. पण थोडंसं असं फेटून घेऊया, म्हणजे कसं हलकं होतं पीठ आणि भजी आहेत ती छान येतात. आपलं पीठ तयार झालं आहे. सोडा थोडासा आपल्याला टाकायचा आहे, तो आपण जेव्हा भजी तळायला घेऊ तेव्हा टाकायचा. आता ह्याच्यात मी थोडंसं हे टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, मला कमी वाटलं म्हणून थोडं मीठ टाकलं आहे आणि अर्धा चमचा बेसन पीठ टाकलं आहे. थोडं आपलं पीठ आहे, बॅटर आहे, ते पातळ झालं होतं. आपल्याला जास्त पातळ नको आणि जास्त घट्ट पण नको आहे, तर ते थोडंसं बेसन पीठ मी मिक्स केलेलं आहे. आणि आता 2 चिमूटभर आपण फक्त सोडा घेतला आहे, जास्त नाही. तर ह्याला आता आपण मिक्स करून घेऊया. सोडा मीठ मिक्स केलं आहे. आता बघा आपला बॅटर जे आहे ते बरोबर झालेलं आहे, रिबीनसारखं असं पडतं आहे, एकदम पटकन पडत नाही, तसं पाहिजे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपण कट केलेल्या मिरच्या घेऊया.
असं कोट झालं पाहिजे. जास्त कोट झालं तर ती मिरची भजी आहे ती पीठ पीठ कशी लागतात, म्हणून जास्तही नको कोटिंग आणि हे कमीही नको, असं कोटिंग झालं पाहिजे. आता आपण भजी सोडूया. बघूया तेल तापलं आहे का. एक भजं पहिलं टाकून बघायचं बरोबर तेल तापलं आहे का. कमी तापलं आहे थोडंसं बघा. हे एक भजं मी काढून घेते आणि नंतर दुसरे टाकते. तेल तापलं आहे आपलं. आता आपण भजी सोडूया. अजून 2-4 सोडून घेऊ. थोडंसं हलवून घेते मी, नंतर आपल्याला पलटायचे आहेत एका बाजूने झाल्यानंतर. आपण आता पलटून घेऊया. तेल तापून घ्यायचं आणि नंतर मीडियम करायचं, म्हणजे भजं टाकल्याबरोबर ते छान असं फुलून वरती येतं. छान फुलून वरती नाही आलं तर मग पीठ ते आपलं कच्चं राहतं. मस्त अशी आपली झटपट होणारी मिरची भजी तयार झालेली आहेत बघा. मी याच्यामध्ये हळद टाकली नाही आहे, तुम्ही टाकू शकता थोडीशी. अजूनही बाकीची राहिलेली टाकूया आपण, तळून घेऊया. हलवायची यांना अशी मध्ये मध्ये, म्हणजे एकसारखी तळली जातात ती. आणि मी तुकडे केलेत. अख्खी मिरची तुम्ही तळू शकता, सोडायला बरी पडते देठाला धरून, पण ही तळायला बरी पडते असे छोटे छोटे तुकडे केल्यामुळे. ही पण आता आपली भजी तळून झालीत, काढून घेऊया. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशी आपली झटपट मिरची भजी तयार झालीत. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.